पण अविका काही बोलणार तोच आर्यन अचानक बोलायला लागला. मला वाटलं होतं मीही काही त्यांच्यासोबत गेली होती, आर्यनने अगदी सहजपणे म्हटलं, कारण ते तिघं एकत्र परतले होते. बघ ना भैया, मिहिका बोलायला लागली, तोंडात घास असतानाच. शेवटच्या क्षणी डॉक्टरची अपॉइंटमेंट लागली. ती पटकन चावून निगळली जेव्हा आईने तिला रागाने पाहिलं. सॉरी मॉम, ती म्हणाली. वार्षिक चेकअप होता, त्यामुळे त्यांच्यासोबत जायचं जमलं नाही. मुळात आमचं एकत्र जाण्याचा प्लॅन होता, पण नंतर मी त्यांना मार्केटमध्ये भेटले आणि मग आम्ही एकत्र खरेदी केली. नंतर ध्रुवने आम्हाला उचललं, असं म्हणत ती हसली. असंच आहे एवढंच, आर्यन म्हणाला. तो पुन्हा त्याच्या जेवणाकडे वळला, पण त्याच्या मनात त्याची आधीची प्रतिक्रिया सतत फिरत राहिली. काय झालं होतं त्याला त्या क्षणी? अविका फक्त एक पाहुणी होती आणि ध्रुव कोणाला तरी लंचला घेऊन जातो, यात काही नवीन नव्हतं. पण तरीही त्या एका क्षणासाठी त्याच्या छातीत विचित्र अडथडल्यासारखं काहीसं दाटून आलं होतं. कालही हेच झालं होतं, जेव्हा त्याने ध्रुव आणि अविकाला झुल्यावर एकत्र पाहिलं होतं. त्यावेळीही त्याला एक अनामिक अस्वस्थता जाणवली होती. नंतर त्याने स्वतःला समजावत समजूत घातली आणि ते भाव ओसरले. पण आता मात्र तो त्या भावना झटकून टाकू शकत नव्हता. काहीतरी वेगळंच होतं. त्याने अविकाकडे पाहिलं. ती सुद्धा चिंतेतच दिसत होती. तिच्या कपाळावर आठ्या होत्या आणि डोळ्यात गोंधळ. जर ते लंच अगदीच साधं होतं तर तिला इतका काय त्रास देत होतं? त्याला जाणवत होतं, या गोष्टीमागे काहीतरी आहे. अविका काहीतरी लपवत होती. तिचं विचित्र वागणं, तिचा अस्वस्थपणा, या सगळ्या गोष्टी एका खोल समस्येकडे इशारा करत होत्या. ती काय विचार करत होती? ती काय लपवते? हे प्रश्न आता त्याच्या मनात गरगरू लागले आणि त्याचं औत्सुक्य आणि एक प्रकारची काळजी आणखीच वाढत गेली. खूप छान होतं काकू, अविका सौम्य आवाजात म्हणाली. तिचा आवाज मोजून मापून होता आणि तिने शब्द काळजीपूर्वक निवडले. ध्रुव खूपच चांगला होस्ट होता. त्याने माझी खूप काळजी घेतली, असं ती म्हणाली. तिची नजर क्षणभर काकूंकडे गेली आणि लगेचच ती खाली वाकून पुन्हा जेवणात गुंतली. तिच्या आवाजातील कोमलता आणि बोलण्यातली सावधगिरी काहीतरी अधिक खोल भावना सूचित करत होती. पण अविकाच्या अबोल स्वभावामुळे तिचे खरे विचार आणि भावना लपून राहिल्या. अविका इतकी कोडं का आहे? आर्यन विचार करत राहिला. गप्पा सुरू होत्या, पण त्यांचं म्हणणं फारसं नव्हतं. तो फक्त गरज असेल तेव्हाच बोलत होता. अधूनमधून हसत होता, पण तो नेहमीच असाच होता. लहानपणी तो वडिलांनाच फॉलो करत असे. तो वडिलांसारखाच होता आणि तरीही वेगळाही. त्याचे वडील त्याचे आदर्श होते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणं हेच त्याचं स्वप्न होतं. पण हे सगळं एका दिवसात बदललं. त्या दिवशी त्याच्या कल्पना भंगल्या आणि तो खऱ्या अर्थाने मोठा झाला. त्याला समजलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये दिसण्यापेक्षा जास्त असतं. कोणीच परिपूर्ण नसतं, अगदी आईवडीलसुद्धा नाहीत. एक जण परिपूर्णतेकडे प्रयत्न करू शकतो, पण काही गुणधर्म माणसाच्या स्वभावात इतके खोल रुजलेले असतात की त्याचं वेगळं वागणं जवळपास अशक्य असतं.
त्याला वडील आवडायचे, हे नाही की त्याला आता द्वेष वाटतो. त्यांच्यात अनेक चांगल्या गोष्टी होत्या, पण चुका देखील होत्या आणि आर्यनने त्या आधी कधीच पाहिल्या नव्हत्या. जेव्हा त्याला हे उमगलं तेव्हा तो पूर्णपणे बदलला. वडिलांनी त्याला बंडखोर म्हटलं आणि त्याच्याशी नातं तोडलं. त्या दिवसानंतर ते एकमेकांच्या नजरेला नजर मिळवत नव्हते. त्यांचे विचार, मूल्य, श्रद्धा इतके वेगळे झाले की त्यांचं एकत्र बोलणंही विरळ झालं. हे विचार करत आर्यनने शेवटचा घास घेतला. अविका अधूनमधून बाजूला बसलेल्या आर्यनकडे पाहत होती. तो अधूनमधून हसत होता. काही बोलायची गरज असेल तेव्हा बोलत होता, पण तिला जाणवत होतं की त्याचं लक्ष इतरत्र आहे. तो काय विचार करत होता? कदाचित त्याने ध्रुवसोबतचा तिचं बाहेर जाणं चुकीचं समजलं होतं का? पण असं तो का समजावा? ती स्वतःला इतकी का जाणीव करून देत होती? तो एक साधं बाहेर जाणं होतं आणि त्यातही त्याच्या आईची परवानगी होती. जर काही चुकीचं असतं तर निलिमा काकू कधीच परवानगी दिली नसती. तिला अपराधी का वाटत होतं? काहीतरी चुकत होतं तिच्यात. ती सतत स्वतःवर प्रश्नचिन्ह टाकू लागली होती. सतत विचार करत होती, हे योग्य का? हे चूक तर नाही ना? करावं का? नको का? जमेल का? जमणार नाही का? ती स्वतःच्या प्रत्येक कृतीच्या हेतूबाबत संशय घेऊ लागली होती. असं का होतंय? हो, तिचं आयुष्य थोडं वेगळं होतं. ती एका जास्त संकोचाच्या वातावरणात वाढली होती, जिथे मुलगा मुलगी मैत्री करतात ही कल्पनाही अयोग्य मानली जायची. आणि इथे मात्र सर्व काही मोकळं होतं. कोणी काय बोललं, कुठे गेलं यावर कोणी प्रश्न विचारत नव्हतं. अगदी तिच्या उलट. कदाचित म्हणूनच ती अस्वस्थ होती. हो, इथे स्वातंत्र्य होतं, आधुनिकता होती, पण त्यातसुद्धा काही सीमा होत्या. काय योग्य, काय सुरक्षित याचे संकेत होते. आणि ती गोष्ट तिला खूप विचार करायला लावत होती, कारण हे असं स्वातंत्र्य तिला नवीन होतं. समाजाच्या नियमांपासून मुक्त होणं ही कल्पनाच विलक्षण वाटत होती. तरीही ती समजत होती की पूर्ण स्वातंत्र्य हे धोकादायक असू शकतं. प्रत्येक गोष्टीला काही मार्गदर्शक तत्वांची गरज असते. ती आपल्या जुन्या आयुष्याची आणि सध्याच्या अनुभवांची तुलना करू लागली. तिचा गोंधळ हाच खरा प्रश्न होता. तिला स्वतःचं मन स्पष्ट करायचं होतं. ती आर्यनकडे पाहू लागली. तो आता आपली थाळी संपवून रुमालाने तोंड पुसत होता. तिने नजर वळवायच्या आधीच त्याने तिच्याकडे पाहिलं आणि आपली नजर तिच्या नजरेशी भिडवली. तिचं त्याच्याकडून नजर हटवणं अशक्य झालं. त्याच्या डोळ्यात नेहमीप्रमाणेच भाव नव्हते, पण तरीही त्याने भुवया थोड्या नाचवल्या. त्याने तिचा गोंधळ वाचला होता का? आणि म्हणूनच तिने अखेर नजर भिडवली. तिला त्याच्याशी बोलावं का? सांगावं का की ती आणि ध्रुव फक्त चांगले मित्र आहेत? तिला खात्री नव्हती कधी, कशी, काय बोलायचं. संध्याकाळी त्यानेच तिला सांगितलं होतं की ते दोघे एकमेकांना चांगलं ओळखतात, त्यामुळे ती काही बोलायला संकोच करू नये. कदाचित तिला त्याच्या त्या शब्दांचा आधार द्यायला हवा होता. जणू काही अविकाच्या मनात चाललेल्या गोंधळाची जाणीवच नियतीला झाली होती. तिच्यावर एखादं हसू फेकल्यासारखी नियतीने तिला एक सुंदर दुर्मिळ क्षण दिला. दयाळूपणाचा, सौम्यतेचा, एका हळूवार संकेतासारखं नियतीने तिचं आणि आर्यनचं एकत्र येणं घडवलं.
एक अशी संधी जी कदाचित अविकाच्या मनातल्या आणि हृदयातल्या गाठीगुंडळ उलगडू शकली असती. कदाचित हेच सौम्य हस्तक्षेप तिला हवी असलेली स्पष्टता देऊ शकेल. आणि एका शांत हाकेसारखं नियतीने त्यांना एकत्र आणलं. असं एक क्षणभंगुर पण निर्णायक क्षण जो त्यांच्या आयुष्याच्या प्रवाहाला कायमचं बदलून टाकणार होता. आर्यन झुल्यावर बसला होता. त्याचे पाय अलगदपणे झुला हलवत होते. डॉन आणि किसर त्याचे विश्वासू सोबती त्याच्या शेजारी निजलेले होते. थंड हवेमुळे त्याला काही त्रास नव्हता. त्याला कधीच थंडीशी विशेष फरक पडत नव्हता. रात्रीचं गरम जेवण झाल्यावर सगळं कुटुंब गप्पा मारण्यासाठी एकत्र जमलं होतं. मिहिकाने हट्टाने गरम चॉकलेट बनवली होती आणि ते खूपच छान वाटली होती. अविकाने स्वतःच्या खोलीत जाण्याची विनंती केली होती आणि त्याच्या आईने ते मान्य केलं होतं. थकवा आहे म्हणून समजून घेतलं. ध्रुवने आपल्या व्यवसायाच्या योजना आर्यनशी शेअर केल्या होत्या आणि त्याचं मार्गदर्शन मागितलं होतं. रात्र सरताना मिहिका सोफ्यावरच झोपून गेली होती. आर्यनने तिला हळूच उचलून तिच्या खोलीत नेलं आणि तिला प्रेमाने पांघरून घालून तिच्यावर नजर ठेवली. त्याला तिचा अभिमान वाटत होता, तिच्यावर प्रेमही होतं. ती आता एक सुंदर आणि संवेदनशील तरुणी झाली होती. आईला शुभरात्री म्हणून आणि ध्रुवला उद्यापर्यंत निरोप देऊन आर्यन परत आपल्या घरी आला होता. पण त्याला झोप लागत नव्हती. त्याने थोडा वेळ बाहेर फिरून हवा खायचं ठरवलं आणि शेवटी झुल्यावर येऊन बसला. त्या शांत रात्रीचं सौंदर्य अनुभवत होता. त्याला कुणाचे तरी हलके पावसाचे आवाज ऐकू आले. डॉन आणि किसरने लगेच डोकं वर केली आणि हळूहळू उठून पाहुण्याच्या दिशेने गेले. ती अविका होती. तिच्या खांद्यावर एक शाल होती, थंडीपासून बचाव करण्यासाठी. तिने त्याच्याकडे हलकंसं स्मित केलं आणि मग वाकून त्याच्या कुत्र्यांचे डोके कुरवाडू लागले. आर्यन अजूनही त्या गोष्टीचा विचार करत होता, जी एकेकाळी कुत्र्यांना इतकी घाबरत होती की पहिल्यांदा भेटीत तर बेशुद्धच झाली होती, ती आता इतक्या सहजपणे त्यांच्याशी जुळवून घेत होती. काय झालं होतं तिच्या मनात? काहीही असो, त्याला आनंद होता की आता त्याला त्यांना दोरीला बांधून ठेवावं लागत नव्हतं. त्याला स्वतःलाही मोकळेपणा आवडत होता आणि त्याचे कुत्रेसुद्धा कदाचित तसंच वाटत असतील. काही लोक म्हणतात की कुत्रे त्यांच्या मालकाच्या स्वभावाचे प्रतिबिंब असतात, त्यांच्यासारखेच होतात. आर्यन या विश्वासावर ना हो म्हणत असे ना नाही, पण हो, त्याचे कुत्रे त्याच्यासारखे शांत, समजूतदार आणि संयमी होते. झोप आली नाही का? त्याने हलक्या स्वरात विचारलं. नाही, ती म्हणाली आणि सरळ उभी राहून त्याच्याजवळ आली. माफ करा, तुम्हाला एकटं राहायचं असेल तर मी त्रास द्यायचा नाही, ती सौम्यपणे म्हणाली आणि कानावर आलेली एक बट मागे सारली. तू त्रास देत नाही आहेस, आर्यनने हलकंसं हसत उत्तर दिलं. बसशील का? असं म्हणत तो उभा राहण्यासाठी आपले लांब पाय सरळ करू लागला. नको, तिने थोड्याशा घाईने उत्तर दिलं. मला बसायला काहीच हरकत नाही, पण तुमच्यासाठी तुम्हाला उठावं लागेल असं मला वाटत नाही, असं म्हणत तिने आपले हात एक घट्ट एकमेकात गुंफले. आर्यनने तिचा संकोच ओळखला. ती झुल्यावर जागा मिळावी म्हणून त्याला उठायला लागू नये असं वाटत होतं तिच्या मनात. ठीक आहे, आर्यन शांतपणे म्हणाला. ती पुन्हा त्याच मांसाहार मांजरासारखी वाटत होती जिची त्याने आधी कधीतरी तुलना केली होती, फक्त थोडीशी अजूनही अनिश्चित.
आपण झुला शेअर करू शकतो असं वाटतंय. मला वाटतं यावर दोघं बसू शकतात.
असं म्हणत त्याने अर्ध हसू दिलं आणि बसण्यासाठी तिच्याकडे इशारा केला. ती बसली आणि मग खोल श्वास घेतला. हे खूप विचित्र आहे, ती म्हणाली आकाशाकडे पाहत. कधीकधी आपली इच्छा इतक्या सहजपणे पूर्ण होते हे खूपच आश्चर्य वाटतं. आर्यनला तिचं नेमकं काय म्हणणं आहे ते कळालं नाही आणि ती इतक्या सहज घाबरणारी होती की त्याने गप्प बसलेलंच चांगलं असं ठरवलं. तसंच त्याला आपली खरमरीत भाषा आटोक्यात ठेवायची होती, पण तो ज्या आटोक्यात ठेवू शकत नव्हता ते म्हणजे तिच्याबद्दल वाटणारी अचानक ममतेची भावना. आकाशाकडे तोंड करून बसलेली तिची चेहऱ्याकडे जाणारी चंद्रकिरण, तिच्या मानेला पडलेली हळूवार कमान, डोळ्यांमधली चमक. एक क्षणभर त्याला श्वास घ्यायलाही जड झालं. ती इतकी कोमल दिसत होती जणू एखादी देवदूतच. तो दुसरीकडे पाहू लागला, आपल्या मनात दाटून आलेल्या भावना आवरायचा प्रयत्न करत. माझी इच्छा होती की तुला भेटावं आणि बोलावं, ती हळू आवाजात म्हणाली. आर्यनने पुन्हा तिच्याकडे पाहिलं तेव्हा ती परत आपल्या मांडीवर ठेवलेल्या हातांकडे पाहत होती. बोल ना, एवढंच तो म्हणाला. आता ती इतकी जवळ बसल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचे भाव त्याला अगदी स्पष्ट दिसत होते. तिचं कपाळ थोडं आवटलं होतं. ती योग्य शब्द शोधत होती, विचारात होती. ती नेहमी इतकी विचार करून का बोलत असे? मी, ती म्हणाली आणि मग अजून गडद आठी घालून म्हणाली, मला खूप गोंधळल्यासारखं वाटतंय. असं म्हणत तिने खोल श्वास सोडला. आर्यनला हे लक्षातही आलं नव्हतं की ती श्वास रोखून धरून होती तोपर्यंत जोवर तिने तो श्वास आवाज करत सोडला नव्हता. ती खूप वेगळी होती, गोंधळलेली, आणि त्याला हे जाणवायला लागलं होतं. का गोंधळलेली आहेस? त्याने शांतपणे विचारलं. कदाचित तुला माहीत नसेल, पण माझं वाढवणूक, माझं संपूर्ण आयुष्यच खूप वेगळं होतं तुमच्या जगण्याच्या पद्धतींपेक्षा, ती म्हणाली आणि त्याच्याकडे पाहिलं. तिला उत्तर हवं होतं, तिला समजून घ्यायचं होतं आणि कदाचित त्याला समजवायचंही होतं की ध्रुवसोबत बाहेर गेलेली ती चुकीची नव्हती. कोणाचंच वाढवणूक एकसारखी नसते अविका, तो सौम्यपणे म्हणाला, तिला बोलायला प्रवृत्त करत. मला माहीत आहे, ती म्हणाली आणि पुन्हा नजर वळवून थोडीशी उठून काही पावले दूर गेली. तिला थोडं अंतर हवं होतं, कारण त्याची जवळीक तिला विचार करता येऊ देत नव्हती.
त्याच्या इतक्या जवळ बसून तिला स्वतःचे विचारही सुस्पष्टपणे कळत नव्हते. तो समजेल का? ती समजावू शकेल का? मी लहान होते तेव्हा मला मुलांशी मैत्री ठेवायला परवानगी नव्हती. वर्गातल्या एखाद्या मुलाचा उल्लेख जरी केला तरी त्याकडे वाईट नजरेने पाहिलं जायचं. नातेवाईक टीका करायचे. पण तुमचं घर वेगळंच आहे. इथे असं काही नाही. मला माहीत नाही मी नीट सांगते आहे की नाही, पण तू हसला तरी चालेल, ती लाजून म्हणाली. आर्यनना तिचं म्हणणं अगदी समजत होतं. जुने पारंपरिक विचारसरणीचं वातावरण, जिथे मुलगा आणि मुलगी फक्त मित्र असूच शकत नाहीत, जिथे मुलगी जर मुलासोबत दिसली तर काहीतरी चालू आहे असं समजलं जातं, हे सगळं त्याने ऐकलं होतं. पण त्याला माहीत नव्हतं की नंदिनी काकूंचे विचारही एवढे जुने आहेत, कारण त्याची आई मात्र बिलकुल तशी नव्हती. आणि त्याला आता ती का संकोचत होती ते समजत होतं. ती जज केली जाईल अशी भीती बाळगून होती आणि आपण सगळेच कुठे ना कुठे त्याचा शिकार होतो. त्या क्षणी ती ध्रुवसोबतच्या बाहेर जाण्याबद्दल बोलत होती. तिला वाटत होतं तो तिला जज करेल, चुकीची समजेल, पण तो तसंच काही जाणवत नव्हता. शक्य आहे जेव्हा जेवणाच्या टेबलवर त्याचं नाव आलं तेव्हा त्याने थोडंसं कडक झाला होता आणि ते त्याने पाहिलं असेल, पण त्याचं कारण वेगळं होतं. ते तिला सांगण्याचं त्याचं मन नव्हतं. ती फार जवळ बसली होती, त्यामुळे कदाचित त्याच्या भावनाही तिच्या नजरेतून सुटल्या नव्हत्या. अविका, तो सौम्य आवाजात म्हणाला, मला वाटतंय मला माहीत आहे तुला काय त्रास देतोय. तुला वाटतंय मी तुला ध्रुवसोबत लंच केल्याबद्दल जज करेन, बरोबर ना? अविकाने काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त अधिकच खाली मान घालून बसली. हे पाहून त्याला थोडीशी चीडच आली. तिने सरळ डोळ्यात डोळे घालून सांगायला हवं होतं की मला काही फरक पडत नाही, पण ती वेगळी होती आणि म्हणूनच तिचा प्रतिसादही वेगळा होता. त्याने विचार बदलायचं ठरवलं. तुझी आणि त्याची मैत्री आहे का? त्याने विचारलं. ती हळूच मान हलवून होकार देताच त्याने थोडं पुढे विचारायचं ठरवलं. माझ्याशी नजर न मिळवता कसं कळणार? त्याने थोडंसं ठामपणे म्हटलं. ते ऐकताच तिने डोळे उचलून त्याच्याकडे पाहिलं. सुदैवाने ती रडत नव्हती, अजून तरी नाही, पण तिच्या डोळ्यात पाणी दाटलेलं होतं. मग तू तुझ्या मित्रासोबत जेवायला का जाऊ नये? त्याने विचारलं. जेव्हा ती काहीच बोलली नाही तेव्हा तो झुल्यावरून उठून तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तुम्ही फक्त मित्र नाही, अगदी फक्त ओळखीचे असलात किंवा प्रेमातही असलात तरीसुद्धा तुला त्याच्यासोबत जेवायला जायचा पूर्ण अधिकार आहे, तो म्हणाला. मी तुला कधीच जज करणार नाही, आज नाही आणि कधीच नाही. पाहिलंस का अविका? तो गांभीर्याने म्हणाला. मी समजतोय तू काय म्हणते आहेस. अगदी खुले विचार असलेल्यांनाही कधीकधी असं वाटतं. आपल्याला जेव्हा कुठे एखादी मुलगी आणि मुलगा एकत्र दिसतात तेव्हा लगेच काहीतरी चालू आहे असं समाज समजतो. आपली संस्कृतीच तशी आहे. पण मी अशा विचारांचा शेवटचा माणूस आहे. मी माझ्या सहकाऱ्यांना, क्लायंट्सला जेवणाला, डिनरला, पार्टीला घेऊन जातो. काही जण विवाहित असतात, त्यांची मुलं असतात, पण त्यांचे नवरे, बॉयफ्रेंड्स, भाऊ कुणीही तलवार घेऊन माझ्या मागे लागत नाहीत. हे सगळं विश्वासावर, मैत्रीवर चालतं. मी त्यांच्या कधीही गैरवर्तन करत नाही आणि त्यांनाही माहीत असतं की तेही माझा फायदा घेत नाहीत. हे फक्त दोन मित्र एकत्र चांगला वेळ घालवत आहेत इतकंच. आणि लोक ते काहीही विचार करत, काहीही बोलत, मला त्याची पर्वा नाही. त्यांना वाटत असेल तर त्यांनी एव्हरेस्टवरून थेट पॅसिफिकमध्ये उडी घ्यावी, मला काही फरक पडत नाही. मला माहीत आहे मी काय करतो आणि फक्त तेच महत्त्वाचं आहे. अविकाने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहिलं तेव्हा तो हसला. सुरुवातीला थोडं अवघड वाटेल, पण सवय झाली की सोपं वाटायला लागतं.
तुझं हे सुंदर डोकं अशा गोष्टींसाठी त्रास करून घेऊ नकोस. तुला चिंताग्रस्त होण्यासाठी त्यापेक्षा खूप महत्त्वाच्या गोष्टी असतील, तो म्हणाला आणि पुन्हा हसला. अविकाला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. त्याने सगळं इतकं स्पष्ट करून सांगितलं होतं. तो अगदी बरोबर होता. लोक काय म्हणतील याची तिला इतकी चिंता का होती? तिला जे योग्य वाटतं ते करायला लाज का वाटत होती? लोक तर सारखं चुकीचं करतात, तरी इतरांवर बोटं दाखवतात. त्यांना कुणालाही नियम लादायचा अधिकार नाही. ती बंडखोर नव्हती, पण हे सगळं विश्वासावर आणि आनंदावर चालतं इतकं साधं होतं. पण ती स्वतःच्या विचारांनी ते गुंतवून टाकत होती. माफ कर, पण मला खात्री नव्हती याबद्दल, ती अपराधी स्वरात म्हणाली. माझं आणि ध्रुवचं काही नाही आहे, फक्त मैत्री आहे. तुला खरंच थांबवायला हवं सतत सॉरी म्हणणं, जेव्हा गरजच नसते, तो सौम्यपणे म्हणाला. अविका, विश्वास ठेव, ज्या दिवशी तू लोक काय म्हणतील याची चिंता करायचं बंद करशील त्या दिवशी खरी आयुष्य जगायला लागशील. तू इतर लोक काय बोलतात, काय करतात यावर तुझं नियंत्रण ठेवू शकत नाहीस. मग त्यांना का परवानगी द्यायची की ते तुझ्या जीवनावर प्रभाव टाकतील? तुला स्वतःचे निर्णय घ्यायचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. फक्त त्या निर्णयांमागे ठाम राहायची ताकदही हवी. जर निर्णय चुकला तरी पश्चाताप नको. फक्त योग्य चूक याची जाणीव ठेवून पुढे चालत राहा. जर तिथेच अडकलीस तर तो एक खड्डा बनेल जो तुला आत ओढेल, दमवेल. आपण सगळे चुका करतो आणि त्यातून शिकतो, आणि शिकलेला धडा तो कधीही विसरू नकोस, त्याने सांगितलं आणि जणू तो स्वतःलाच थांबवू शकत नव्हता. त्याने तिच्या गालावर उडालेली ती एकमेव बट हलकेच पकडून तिच्या कानामागे ठेवली. चला, आता उशीर झाला आहे आणि उद्या आपल्याला ट्रिपसाठी जायचं आहे. तू झोपली पाहिजेस, तो म्हणाला आणि सौम्यपणे तिचा कोपर धरून तिला तिच्या खोलीच्या दिशेने वळवलं. कुत्रेही आपल्याच निवांत गतीने त्यांच्या मागे चालत होते. मला माहिती आहे मिहिका खरेदी करताना किती उत्साही असते, तो हसून म्हणाला आणि तिच्याकडे पाहत पुढे जोडून म्हणाला, ती अगदी सगळ्यात उत्साही माणसालाही थकवेल. अविकाने हळूच हसून प्रतिसाद दिला आणि आर्यनला तिच्या हसण्याचा तो सौम्य घंटेसारखा आवाज फारच आवडला. तुला ती आवडते? ती म्हणाली. हो, खूपच, तो प्रेमाने म्हणाला. ती अशा मोजक्या लोकांपैकी एक आहे की जिचं काही वाईट झालं तर मी कसा रिॲक्ट होईन हे मलासुद्धा माहीत नाही, त्याने सांगितलं. अविकाला त्याच्या आवाजातला तो भावनिक सूर ऐकू आला. तिला याबद्दल शंका नव्हती की मिहिकाला काही झालं तर आर्यन आपलं भान हरपेल. तिने गेल्या शनिवारी त्याचा तो राग अनुभवला होता आणि तिला मिहिकाचा हेवा वाटला. त्या भाऊ बहिणीमधलं नातं खूप घट्ट होतं. मिहिकाकडे कोणीतरी होतं जो तिच्या पाठीशी उभा राहील, तिचं रक्षण करील, तिची काळजी घेईल. तिला वाटलं काश तीही त्या मोजक्या लोकांच्या यादीत असती ज्यांचा आर्यन उल्लेख करत होता. पण पुढच्या क्षणी ती स्वतःलाच म्हणाली, हे फक्त एक स्वप्नच आहे.
Thank you, ती हळू आवाजात म्हणाली जेव्हा ते तिच्या खोलीपाशी पोहोचले. माझी इच्छा आहे की आपणही चांगले मित्र होऊ शकलो असतो. माझा तर आधीच तसाच समज आहे, तो म्हणाला आणि ती त्याच्याकडे बघत असतानाच त्याने हसून तिला शुभरात्री म्हणत तिथून निघून गेला. ती त्याच्याकडे बघत राहिली, त्या छोट्याशा पायवाटेकडे जी त्याच्या घरी जात होती. कुत्रेसुद्धा शांतपणे त्याच्या मागे गेली, पण तो गेला आणि ती तिथेच उभी राहिली. आता अचानक तिला थोडी थंडी जाणवू लागली. त्याच्या गोष्टीकडे बघण्याची स्पष्टता कमालीची होती आणि ती जाणून गेली की त्याच्याशी बोलल्यावर तिच्या मनावरचं ओझं हलकं झालं होतं आणि तिला हेही कळून चुकलं की ती एक हरलेली लढाई लढते आहे. आता ती त्याच्यापासून दूर राहू शकत नव्हती. यामुळे पुढे काय होणार तिला माहिती नव्हतं. तिचं मन किती तुटेल याचीही कल्पना नव्हती. तिने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. पडदे ओढले, पण मग स्वतःला विचारलं, ती त्याच्यापासून दूर राहण्याचा अट्टहास का करते आहे? ती इथे असलेला वेळ का न अनुभवावा? जे काही दुःख पुढे येईल त्यासाठी एक पूर्ण आयुष्य आहेच ना? या विचारांमध्ये ती झोपली. मनात एकच विचार, उद्या काय आणेल? नियतीने सौम्य जाणीवांची भरलेलं हास्य केलं. तिने आजवर त्यांना योग्य मार्गावर हलकेच ढकलून नेलं होतं आणि आता तिला आनंद झाला होता की ते दोघं हळूहळू स्वतःचा मार्ग शोधत होते. नियतीच्या हातातली धागदोरी आता एक सुंदर गोफात विणली जात होती आणि ती उत्सुकतेने पाहत होती की ही कहाणी पुढे कशी उलगडते. एका शांत समाधानासह तिने थोडं मागे हटायचं ठरवलं. आता वेळ होता त्यांना स्वतः शिकण्याचा, स्वतः अनुभव घेण्याचा. नियतीचं काम त्यांच्या हातात चमचाभर टाकून देण्याचं नव्हतं, तर गरज असेल तेव्हा सौम्य ढकल देण्याचं होतं. आणि सध्या ती फक्त बसून पाहत होती, पुढचं काय घडेल याचा आनंद घेत. भविष्य असीम शक्यतांनी भरलेलं होतं आणि नियती त्या प्रवासाची पुढची पायरी पाहण्यासाठी आतुर झाली होती. दुसऱ्या दिवशी अविका शांतपणे ध्रुवच्या जीपमध्ये बसलेली होती. तिची नजर खिडकीबाहेरच्या बदलणाऱ्या दृश्यांवर स्थिरावलेली होती. त्या सकाळी तिने ध्रुव आणि मिहिकासोबत एक उबदार नाश्ता शेअर केला होता, पण तिच्या मनात एक हलकीशी निराशा दाटून आली होती. तिला गुपचूप आशा होती की आर्यन सुद्धा त्यांच्यासोबत येईल, कारण आजचा दिवस त्यांचा सर्वांचा एकत्र साहसावर जाण्याचा बेत ठरलेला होता. पण तो आला नव्हता आणि तिला त्याची खूप आठवण आली होती. काल रात्री झालेल्या त्यांच्या संवादाने तिला समजले होते की तो असा माणूस नाही जो परिस्थितीचा लगेचच निर्णय घेतो. तो त्याला हवा तसा वेळ घेतो. त्याची विचारशैली खूप समतोल आणि वास्तवदर्शी होती. कदाचित आयुष्यातल्या अनुभवांनी त्याला ते शिकवलं होतं. त्याची प्रगल्भता, त्याच्या मॅच्युरिटीसमोर ती स्वतः काहीच वाटत नव्हती. जर ती त्याच्या प्रेमात पडली तर? तो खूपच प्रगल्भ होता आणि जगाच्या व्यवहारात पारंगत, आणि ती लुधियानाच्या मर्यादेतच अडकलेली होती.
मनालीला आल्यावरच बाहेरच्या जगात पहिल्यांदा पाऊल टाकलेलं. ते दोघं एकमेकांना साजेसे नव्हते हे ती स्वतः मान्य करत होती. तो आयुष्याकडे पाहण्याचा एक अनोखा दृष्टिकोन बाळगत होता. त्याला काहीच भीती नव्हती. लोक त्याच्याबद्दल काय म्हणतील याचीही त्याला पर्वा नव्हती. त्याचं वागणं अगदी स्पष्ट होतं. घ्यायचं तर घ्या, नाही तर सोडा. कदाचित त्यामुळेच तो एवढ्या कमी वयात यशाच्या शिखरावर पोहोचला असेल. ती कधी शिकू शकेल का हे सगळं? की लोक काय म्हणतील हे न बघता स्वतःसाठी जगता येईल का तिला? कारण ती अजूनही पूर्णपणे त्या विचाराशी एकरूप होऊ शकत नव्हती. तिला आयुष्यभराच्या शिकवणींनी तिला असं विचार करायला शिकवलं नव्हतं. पण तिने ठरवलं, ती प्रयत्न करेल. काही गोष्टींमध्ये तरी ती लोकांचं ऐकणं थांबवू शकेल. ती परत एकदा त्या दिलेल्या सीमांमध्ये राहूनही आनंद शोधू शकेल. साध्या गोष्टींमध्येही आनंद घेता येतो हे तिला उमगलं होतं. कोणालाही त्याचं सामाजिक स्थान न पाहता मित्र मानता येतं यात काही गैर नाही. आणि ती ठरवत होती की आजपासून सुरुवात करायची. ध्रुवने तिला सांगितलं होतं की आज त्यांचं काहीतरी सरप्राईज प्लॅन आहे आणि ती त्या सरप्राईजचा आनंद लुटायचं ठरवत होती. तिला तिच्या भूतकाळाला पुढे घेऊन द्यायचं नव्हतं. जे झालं ते गेलं, ते आता परत येणार नव्हतं. मग का तिचं वर्तमान त्याचं ओझं वाहून जगायचं? आणि त्यात सगळ्यात गोड गोष्ट म्हणजे आर्यनने तिला मित्र म्हटलं होतं. त्या विचारानेच तिच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. त्या एका क्षणी तिचं मन आनंदाने भरून आलं. तेवढ्यात त्यांनी रोशनीला उचलण्यासाठी गाडी थांबवली. अविकाला माहीतच नव्हतं की ती मुलगीसुद्धा त्यांच्यासोबत येणार आहे. मिहिकाने तिला आमंत्रित केलं होतं आणि रोशनीने ते स्वीकारलं होतं. अविकाने तिला एक उबदार हास्य दिलं, पण त्याला उत्तर मात्र थंडगार नजरेने दिलं गेलं. अविकाच्या भुवया थोड्याशा वर चढल्या. तिला वाटलं कदाचित ती मूडमध्ये नसेल की काहीतरी वेगळं कारण होतं. तेव्हाच तिला आठवलं, काल ध्रुवने तिला रोशनीच्या संदर्भात मदतीला विचारलं होतं. ती ते पूर्ण विसरूनच गेली होती. हा सगळा प्लॅन रोशनीला अस्वस्थ वाटण्यासाठी केला गेला असेल का? परत एकदा अविका संशयाच्या जाळ्यात अडकली. तिचा निर्धार डळमळू लागला. जर हा ध्रुवचा डाव होता तर तिला गप्प बसून नाटक करावं लागेल. पण आर्यन आणि मिहिका तिथे असताना ती तसं करू शकेल का? अविकाने ओठ चावले आणि गप्प बसली. तिला वाटू लागलं ती का आली. ती आर्यनसोबत आली असती तर बरं झालं असतं. तो थोड्या वेळाने यायचा होता असं तिला सांगितलं होतं. ती त्याच्यासोबत आली असती तर किती बरं झालं असतं. आता ती काय करणार? गाडीतून बाहेर पाहताना तिला दिसणाऱ्या निसर्ग सौंदर्याची ही तिला जाणीव होत नव्हती. तेवढ्यात ते थोडे उंचावरच्या भागाकडे वळाले. रोशनीने तिच्या बाजूला शांतपणे बसलेल्या अविकाकडे नजर टाकली. अविकाने तिला इतकं प्रेमळ स्मित दिलं होतं आणि तिने काय केलं? फक्त थंड प्रतिसाद दिला. रोशनीने चेहरा दुसरीकडे वळवला. तिचं वागणं तिला योग्य वाटलं नव्हतं. ती स्वतःशीच अस्वस्थ झाली. हे तिचं खरं रूप नव्हतं, पण ती स्वतःलाही थांबू शकली नव्हती. तिने ध्रुवकडे पाहिलं, जो मागच्या सीटवर काय घडलं त्याच्या अंदाजातही नव्हता. तो मिहिकाशी काहीतरी चेष्टा मस्करी करत होता. त्यांच्या संवादामुळे जीपमधील वातावरण हलकंफुलकं झालं होतं, नाहीतर ते तणावपूर्ण झालं असतं. अविका मात्र तिच्याच विचारांच्या गर्तेत हरवलेली होती.
रोशनीने परत खिडकीबाहेर पाहिलं. मिहिकाने तिला काल रात्री उशिरा फोन करून विचारलं होतं की ती साहस यात्रेसोबत येईल का, आणि तिने होकार दिला होता. पण नंतर मिहिकाने तिला सांगितलं, अजून कोण कोण येणार आहे? त्यानंतर तिच्या मनात उत्साह नव्हता. ही ट्रिप केवळ अविकासाठी ठेवलेली होती. कदाचित ध्रुव एक चांगला होस्ट म्हणून हे करत होता. कदाचित काल दुपारीही त्याच हेतूने वागत होता, पण ती निश्चित नव्हती. आणि रोशनीच्या मनातील असुरक्षिततेला परत एकदा खतपाणी मिळालं. तिला माहीत होतं की ध्रुव मिहिकावर खूप प्रेम करतो आणि मिहिकासुद्धा तिच्या सर्व खोड्यांमधून आणि टोमण्यांमधून आपल्या भावावर तितकंच प्रेम करते. त्यांचा बंध खूप घट्ट होता आणि नेहमीच रोशनीला ध्रुवच्या स्वभावाविषयी अधिक जाणून घ्यायला लावायचा. पण तिच्या आईच्या शब्दांनी नेहमीच तिला अशा पुरुषांपासून सावध राहायला शिकवलं होतं. हे मोकळे ढाकळे पुरुष जे सर्व गोष्टी खूप हलक्या फुलक्यापणे घेतात, त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवू नकोस, असं तिची आई नेहमी सांगायची आणि ती तिच्या आईच्या प्रत्येक शब्दाचं पालन करत होती, जोपर्यंत तिने ध्रुवला भेटली नव्हती. ध्रुव अगदी तसाच होता जसं तिच्या आईने सांगितलं होतं. बेफिकीर, बेजबाबदार, गांभीर्य न राखणारा आणि वरून थोडासा फ्लर्टीही. आणि तरीसुद्धा त्याच्याकडे एक अनोखं आकर्षण होतं जे ती नाकारू शकत नव्हती. तिने कधी स्वतःलाही ते उघडपणे कबूल केलं नव्हतं, पण मनातल्या मनात ती त्याचं कौतुक करत होती. त्याच्या गोष्टींकडे पाहण्याच्या मोकळ्या दृष्टिकोन असूनही लोक त्याचा सन्मान करत होते. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.